बार्शी तालुक्यात पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुका शांततेत संपन्न. 67.78% मतदान, 52 उमेदवारांचे भवितव्य ईव्हीएममध्ये बंद. दिनांक 7 फेब्रुवारी बार्शी तालुक्यातील सहा जिल्हा परिषद गट व 12 पंचायत समिती गणासाठी झालेल्या सार्वत्रिक निवडणुका शांततेत पार पडल्या. तालुक्यातील 256 मतदान केंद्रावर एकूण 1,45,559 मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यामध्ये 77,158 पुरुष व 68,401 महिला मतदारांचा समावेश असून एकूण 67.78% मतदान नोंदविण्यात आले. तालुक्यात एकूण मतदार संख्या 2,14,754 इतकी असून त्यात 1,12,144 पुरुष, 1,02,603 महिला व 7 इतर मतदारांचा समावेश आहे. सहा जिल्हा परिषद गटातून 16 व 12 पंचायत समिती गणातून 36 अशा एकूण 52 उमेदवारांचे राजकीय भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे.